हॅलो, हाय, नमस्कार. मी Payal Bhintade, dietitian and nutritionist, obesity consultant and diabetic educator. तर तुमचा HbA1c count वाढला आहे का? आणि जर तो वाढला असेल तर त्याला नियंत्रणात ठेवण्यासाठी तुम्ही lifestyle changes काय काय करा? HbA1c म्हणजेच रक्तातील साखरेचं 3 महिन्यामधलं प्रमाण हे आपल्याला कळत असतं. रक्तातील साखर वाढली की डोळ्यावर आणि पायांवर परिणाम होतात. तर हे टाळण्यासाठी ही HbA1c test normal येणं गरजेचं आहे. तर HbA1c normal येण्यासाठी आपण lifestyle changes काय काय करू शकतो ते आपण बघूयात. तर पहिले म्हणजे तुम्ही पांढरे पदार्थ खाणं टाळा, म्हणजेच गहू, मैदा, साबुदाणा. त्याने तुमचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त वाढणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे साखर आहारात कमी घ्या. जर सकाळी चहा घेणार असाल तर आवर्जून चहामध्ये साखर टाका, पण इतर वेळी साखरेचे पदार्थ कमी खा. तसेच आहारामधलं असलेलं तुमचं प्रमाण, फॉर एक्झाम्पल जर तुम्ही 2 पोळ्या खात असाल तर तुम्ही एकच पोळी खा आणि तुमची भूक जास्त असेल तर तुम्ही प्रोटीन डाएट आणि फायबर डाएट जास्त घेऊ शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे एक्झरसाइज करणे. तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की एक्झरसाइज करणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही एक्झरसाइज केला तर तुमचं ब्लड सर्क्युलेशन अधिक चांगलं होईल आणि ज्या ब्लड सेल्स म्हणत आहेत की आम्हाला साखर नकोय, तर तुमची साखर वाढणार नाही, तर रक्तातील साखर नियंत्रणात यायला मदत होईल. आणि एवढे सगळे बदल करूनही जर तुम्ही मानसिक ताण घेत असाल तर तुमच्या रक्तातील साखर कमी होणार नाही. त्यामुळे स्ट्रेस मॅनेजमेंट हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर मग हे सगळे पर्याय करून बघा आणि तुमची HbA1c test normal आणा. So thank you for watching and follow for more. आणि डायटिशियन Payal Bhintade हा माझा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.